तुम्ही साक्षर झालात म्हणजे काय झाला? आज देशामध्ये मला जे उपलब्ध स्टॅटिस्टिक आहे त्याप्रमाणे 75% पुरुष साक्षर आहेत, 54% स्त्रिया साक्षर आहेत, म्हणजे त्यांना अक्षर ओळख आहे. ते ठीक आहे, जे अशिक्षित आहेत ते तर आहेतच, परंतु जे शिक्षित झाले, इंजिनियर झाले, डॉक्टर झाले, सायंटिस्ट झाले आणि ते पॉलिटिकली जर इमॅच्युअर असतील तर मग त्यांना आपण साक्षर म्हणायचं का? त्यांना जर संविधानाशी काहीच देणं घेणं नसेल तर त्यांना आपण साक्षर म्हणायचं का? शिक्षणाचा मूलभूत अधिकार मानणाऱ्या संविधानाला कोणतं शिक्षण अभिप्रेत आहे? फक्त त्याच्या डिग्रीपुरतं मर्यादित शिक्षण अभिप्रेत आहे की या देशाचं सगळं जे काही कामकाज चालणार आहे त्याचा अर्थ सांगणारा संविधान त्याला माहिती नसलं तरी चालेल का? या सगळ्या गोष्टींचा विचार येतो आणि म्हणून साक्षरतेचं हे महत्व अत्यंत आहे.
महत्व आहे.
विशेष करून आज समाजामध्ये जबाबदार लोक ज्या पद्धतीने वागताना बोलताना दिसतात, माध्यमं देखील त्याबद्दल ज्या चर्चा घडवतात, माध्यमं देखील ज्या पद्धतीनं त्या चर्चा त्यांच्या टीव्हीवर ऐकायला मिळतात, नंतर वर्तमानपत्रामध्ये ऐकायला मिळतात, मला असं वाटतं की कुठेतरी संविधानाच्या चौकटीच्या बाहेर हे सगळं चाललेलं आणि म्हणून संविधान काय आहे, त्याचा अर्थ काय आहे, त्याला अपेक्षित काय आहे, प्रत्येकाकडनं काय त्यांच्या अपेक्षा आहे, हे सांगणं म्हणजे साक्षरता आहे.